नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या कथेचे नाव ती एक अभागी भाग एक. हे काय, इथेच ठेवल्या होत्या मॅचिंगच्या इयरिंग, कुठे पडल्या? दामिनी स्वतःशीच पुटपुटत होती. काय हे आता कुठे शोधत बसू, आधीच उशीर झालाय. घाईगडबडीत नेहमी असंच होतं. तिच्या सासूबाईंनी थोडीशी तिची कुजबूज ऐकली होती. त्या आल्या. दामिनी, तू हे तर नाहीस ना शोधत? बघ बरं एकदा. दामिनीचे डोळे चमकले. तिने त्यांच्या हातात पाहिलं. हो आई, हेच मी केव्हाची शोधते. Thank you आई, तुम्हाला कुठे सापडलं? अगं मगाशी पायाला काहीतरी टोचल्यासारखं झालं तर बघायला गेले तर हे होतं. ते ऐकून तिला हसू आलं. तिच्या सासूबाई तिच्याकडे बघून हसत होत्या. चला निघते मी आई, आधीच खूप उशीर झालाय. तिने पटकन सुंदरशी पर्स उचलली आणि लग्नाला जायला निघाली. आई, तुम्ही दोघं जेवण करून घ्या, मी जेवण करूनच येईल. अगं हो, तू नकोस काळजी करू, नीट जा आणि येताना सावकाश ये. हो आई, असं म्हणून ती निघून गेली. आज त्यांच्याच सोसायटीमधील जगतापांच्या मुलाचं लग्न होतं. तिथे जाताच तिला काही ओळखीचे चेहरे दिसले. ती त्यांच्याशी अगदी हसतमुखाने बोलत होती. पन्नाशीतही दामिनी उठून दिसत होती. सगळ्यांचं लक्ष वेधून घेण्यासारखीच ती दिसत होती. हिरव्या रंगाची साडी, त्यावर लाल रंगाचा स्लीवलेस ब्लाऊज तिच्यावर खूपच उठून दिसत होता. तिचा लूक सर्वांपेक्षा जरा हटकेच वाटत होता. तिला दोन चार बायकांची कुजबूज कानावर ऐकू येत होती, ज्या बायकांनी तिला टार्गेट केलं होतं. अगं ही बघा शर्मांची दामिनी, पन्नाशीतही हिचा रुबाब बघा. नवऱ्यानं टाकून दिलेली बाई, पण हिला ना लाज आहे ना लज्जा. दुसरी म्हणाली, बघा ना काय तोरा करून आलीये, स्लीवलेस ब्लाऊज शोभतंय का हिला या वयात?
तिसरी म्हणाली, नवऱ्याचं आहे का हिला काही दुःख, हसत मिरवते कशी.
चौथी त्यांच्यामध्ये सहमती दाखवत म्हणाली, मला वाटतंय हिच्याच अंगात काहीतरी खोड असेल, म्हणूनच नवऱ्याने हिला सोडले. चार बायका एकत्र येऊन एका बाईची कशी वाट लावतात याचं हे उदाहरण आहे. ते म्हणतात ना, बाई ही बाईचीच दुश्मन असते, तेच खरं. हे शब्द दामिनीच्या कानावर पडत होते, पण ते तिच्या हृदयावर वार करत होते. तसंही तिला या सगळ्यांची सवय होतीच, तिला हे नवीन नव्हतंच.
ती न राहवून त्यांच्याजवळ गेलीच. त्यांना हे अनपेक्षित होतं. त्या चौघी जरा घाबरल्याच. दामिनी, काय गं, छान गप्पा रंगवल्यात माझ्या. एवढ्या छान लग्न समारंभाला आलात, ते पाहायचं ठेवलं, दुसऱ्याच्या उचापत्या तुम्हाला कशाला हव्यात? आपल्याच घरात जरा डोकावून पाहावं माणसानं. त्यातील एक थोडीशी हसत म्हणाली. दामिनी, बाई जातीचा हा मूळ स्वभावच आहे, तुला तर माहीत आहे ना तुला. दुसरी म्हणाली, चार बायका जमल्यावर काहीतरी त्यांना विषयच हवा असतो. तू दिसलीस आणि आम्हाला विषय मिळाला. दामिनी, अरे वा, छान, किती अभिमानाने सांगतेस तू. तुझं कौतुकच केलं पाहिजे. दामिनी हसत म्हणाली. अगं पण जरा विचार करा, ज्यांच्या तुम्ही गप्पा मारताय त्यांच्या मनावर किती आघात होत असतील. एखाद्याचं मनोबल वाढवता येत नसेल ना तर दुबळं करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? जर एखादी खूपच कमजोर मनाची असेल, तुमचं हे ऐकून जर तिने जीव दिला तर याला जबाबदार कोण? तोंड दिले म्हणून काही पण बरळायचं का? लग्न समारंभात आलाय ना तुम्ही, मग याचं त्याचं नटणं, कोणी काय घातले, त्याच्या आयुष्यात काय चालले, हे ज्याचं त्याचं आयुष्य आहे. तुम्ही कशाला एवढी काळजी करताय? एका स्त्रीने दुसरीचा आदर करा, तिच्या भावना समजून घ्या. तिच्याविषयी काही माहीत नसेल तर चुकीचेही काही तिच्याबद्दल उठवू नका.
तेव्हाच समाजात माझ्यासारख्या स्त्रियांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल. त्या चौघीतील एकीकडे बघत दामिनी म्हणाली, तू म्हणालीस ना नवऱ्याने सोडलेली, तुला माहीत आहे का नक्की आमच्यामध्ये काय झालं होतं? का आम्ही घटस्फोट घेतला? नक्की काय झालं होतं दामिनीच्या आयुष्यात? का ठरली होती ती एक अभागी? पुढील भाग नक्की ऐका. कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कथेबरोबर पुन्हा भेटत राहीन. भाग दोन वाचण्याकरता या चॅनलला पुन्हा भेट द्या. Thanks for watching. Jai Hind, Jai Maharashtra. धन्यवाद. Keep support, keep watching.